सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 50 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज चैतन्याच्या बाळाचं बारसं होतं आणि अख्खी रॉयल गँग तिथे जमणार होती. बारसं तसं संध्याकाळी होतं 6 वाजता. अर्जुनराव दुपारी घरी येणार होते मयुरीला घ्यायला. निदान अर्धा दिवस तरी फॅक्टरीचं काम होईल म्हणून ते फॅक्टरीत गेले आणि चैतन्य लगेच एक रिमाइंडर फोन करत म्हणाला, सगळ्यांना माहीत आहे ना यायचं आहे? आणि अर्जुनराव म्हणाले, आम्ही विसरायचं म्हटलं तरी तू विसरू देणार नाहीस, सारखा फोन करून दमवशील. चैतन्य म्हणाला, तुला माझ्या शिव्या खायच्या असल्या तर नको येऊ, आणि घरी आहेस की आणखीन कुठं? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, आता मी कुठं असणार? घर ते फॅक्टरी, फॅक्टरी ते घर असा दोरीत चालणारा कौटुंबिक पुरुष आहे मी. माझी पावलं इकडे तिकडे अजिबात वाकडी वाट करून जात नाहीत. आणि आपण दुसरं घरसुद्धा केलं नाही, कंसात अजून तरी. आणि राहुल म्हणाला, म्हणजे भविष्यात दुसरं घर करण्याची तुझे चान्सेस आहेत, बरोबर ना? तुला कंसात आय घालायला कोणी सांगितलं? आणि अर्जुन म्हणाला, तसं नाही रे, प्रत्येक गोष्टीला शक्यता संभाव्यता असतेच, तीच व्यक्त केली मी. चैतन्य म्हणाला, बरं तुम्ही कधी येणार आहात? हे 2 तास तरी आधी यायचं, मला तुम्ही 4 वाजता माझ्या घरी हवे आहात. आणि अभि म्हणाला, चैतन्य इतक्या लवकर येऊन काय करू? चैतन्य म्हणाला, मग काठावर यायला तुम्ही काय पाहुणे आहात होय? आणि सचिन हसून म्हणाला, म्हणजे काठावर पास होणारे सगळे पाहुणे असतात का? तसे सगळे थोडे थोडे हसले आणि चैतन्य सचिनला शिव्या देऊन म्हणाला, माकडा म्हणूनच तुझी बुद्धिमत्ता कच्ची आहे. आणि सचिन त्याला टोमणा मारत म्हणाला, हो जशी काय तुझी बुद्धिमत्ता फारच टॉप लेवलची आहे. चैतन्य म्हणाला, आहे नाही आहेच, सरकारी ऑफिसर होण्यासाठी बुद्धिमत्ता टॉप लेवलचीच लागते. तुला साधी पाण्यातली प्रतिमा आणि आरशातली प्रतिमा पण ओळखायला येत नाही. आणि अर्जुन म्हणाला, सिंपल असतं की, पाण्यातल्या प्रतिमेत खालचे पाय वर आणि वरचे पाय खाली असतात आणि आरशातल्या प्रतिमेत इकडचं थोबाड तिकडं आणि तिकडचं थोबाड इकडं, म्हणजे डावी बाजू उजवी आणि उजवी बाजू डावी रे.
आणि राहुल म्हणाला, अर्जुन तुझी पण बुद्धिमत्ता चांगली आहे की. अर्जुन म्हणाला, आपल्या वेळी नव्हतं काय असलं, पण आता आशूला शिकवावं लागतं, त्यामुळे आधीच मलाच अभ्यास करावा लागतो. नाहीतर कसं असतं ना, बापाला किती येतंय हेच आधी बघण्याचा कस लागतो आणि आपल्या बुद्धीचा कस लागतो. आधी बापाची बुद्धिमत्ता कशी आहे ते कळतं आणि मग त्यावरून पोरगं कसं आहे ते पण कळतं. आणि कोणत्या लेवलचा अभ्यास टाकलाय पोरांना कुणास ठाऊक. इतक्या लहान मुलांना इतकं दमवतात का? आणि इतक्यात मेघानं चैतन्याला हाक मारली आणि म्हणाली, आहो हा तुमचा कुर्ता इस्त्री कोण करणार, संध्याकाळी काय घालणार आहात? आणि अर्जुनराव तिकडून म्हणाले, मेघा तो अशीच आय घालणार संध्याकाळी पण, मला माहीत आहे. आणि मेघा म्हणाली, बघा ना भाऊजी अजिबात हेल्प करत नाहीत, स्वतःचं सुद्धा आवरत नाहीत आणि नंतर माझ्याच मागे फिरत बसतात. आणि चैतन्य म्हणाला, आता तुझ्या मागे फिरतोय हे तुझं नशीब समज की. मेघा म्हणाली, हो ना, थोर नशीब माझं. आता आणखीन एक उपकार करा आणि हे कपडे इस्त्री करा. आता फोन करून गप्पा मारायची काही गरज आहे का? आणि राहुल म्हणाला, मेघा मग घे की दांडकं आणि टाक त्याच्या पाठीमागं. मेघा खूप हसली आणि म्हणाली, नवरा नसता तर टाकलंच असतं, आणि तुम्हा सगळ्यांची परवानगी आहे ना, मग बघतेच आता याच्याकडे. चैतन्य, अहो बास करा की. आणि चैतन्यानं तिला चिलटासारखी धुडकावून लावत म्हणाला, ए गप ग, थोडंसं बोलू दे. ती चकित होऊन म्हणाली, आता संध्याकाळी तर बोलणारच की, मग आता काय बोलताय? चैतन्य म्हणाला, ते संध्याकाळचं झालं, आताचं काय, आताचं बोलू दे. आणि तिनं डोक्यावर हात मारला. आता प्रत्येक रॉयल मेंबरच्या घरातली थोडीफार प्रमाणात अशीच अवस्था असते मित्रांचे फोन आल्यावर. मित्रांचे फोन आले आणि गप्पा मारायला बसले की फोन ठेवू वाटायचा नाही. कुणाचं ना कुणाचं काहीतरी वाढत जायचं आणि बायका डिस्टर्ब करू नयेत म्हणून त्यांना असं धुडकावून लावलं जायचं. बायका गेल्या उडत. मग आता मेघा फोन घेत म्हणाली, पण भाऊजी तुम्ही सगळे या ना. सचिन म्हणाला, लता तर नाही येऊ शकत ग, पण आम्ही आल्यावर जी काय असेल ती हेल्प करतो. चैतन्य म्हणाला, मदत राहू दे, आता बास करा काम, घरी जा पटकन आणि या. आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य तू बारशाला नवीन पोशाख घेतला नाहीस का? आणि चिकट चैतन्य म्हणाला, माझं कुठं बारसं आहे मला नवीन कपडे घ्यायला. आणि राहुल म्हणाला, लेका वरबाप आहेस की, आणि असा बोलतोस होय.
आणि मेघा म्हणाली, भाऊजी माझी आई आणणार आहे पोशाख, पण तो पुखरेपर्यंत तरी घालायला नको का? आणि मग चैतन्य म्हणाला, ए चला बाय, नाहीतर खरंच माझी बायको मला काठीनं मारेल. आणि मेघानं होय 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 सगळ्यांना खरंच वाटेल हो, ठेवा आता, असं म्हणून बाहेर गेली. मग फोन ठेवला आणि दुपारच्या ब्रेकनंतर अर्जुनराव सचिनला म्हणाले, सचिन आता तू एक काम कर, तू असाच थेट चैतन्यकडे जा आणि त्याला एंटरटेन कर, म्हणजे भाड्याचं आमच्याकडे लक्ष लागणार नाही. मी घरी जाऊन तिला घेऊन येतो, जाता जाता आशूला पण घ्यायचं आहे शाळेतून. आणि सचिन म्हणाला, अरे पण मला सुद्धा फ्रेश व्हायचं आहे की. आणि अर्जुन म्हणाला, इथे फ्रेश हो नाहीतर त्याच्या घरी फ्रेश हो, इथं कोणी परका आहे का? आणि सचिन म्हणाला ओके. मग आता 4 वाजले तसं हळूहळू राहुल पण आला, अभिसुद्धा आला. सचिन तर काय 4च्या आधीच पोहोचला होता, पण अर्जुनराव मात्र अजूनही आले नाहीत. आणि ते घरी गेले आशूला घेऊन, तर बायको डोकं पकडून बसली होती. आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय मयू, तू अजून तयार नाहीस? तुला सांगितलं होतं ना तयार राहा. ते सगळे तिकडे बोंबलायला लागले माझ्या नावानं. ती म्हणाली, हो पण का कोणास ठाऊक मला कसं तरी होतंय. अर्जुनराव म्हणाले, आता कसं होतंय? गाडीत बसल्यावर बरं वाटेल, चल पटकन. ती म्हणाली, नाही हो, उगीच असं वेगळंच वाटतंय काहीतरी, मला पडू वाटतं. अर्जुनराव म्हणाले, तब्येत ठीक नाही का? काय खाल्लंस का? चल खा, काय देऊ? ती म्हणाली, चहा बनवून द्या. अर्जुनराव म्हणाले, मयू इतक्या उन्हाचा चहा प्यायचा आहे का तुला? ती म्हणाली, हो, आता इच्छा झाली तर काय करू, चहा पिऊन बरं वाटेल असं वाटतंय. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, असं म्हण की नवऱ्याच्याच हातचा चहा पिऊन बरं वाटेल. आल्या आल्या कामाला लावला ना मला. ती वैतागून म्हणाली, आता देताय का नाही, नाहीतर राहू द्या, जा तुम्हीच एकटे बारशाला, मी नाही येणार. आणि तो चिडून म्हणाला, झाली का तुझी नाटकं सुरू? येणार नाही हा ऑप्शनच नाही, चहा माग नाही तर ताजमहाल माग, पण बारशाला यायचं म्हणजे यायचं. आणि ती पण म्हणाली, मग द्या ताजमहाल. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू आपला नवरा गरीब आहे, जरा तरी विचार करावा की मागताना, का उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. आणि ती म्हणाली, का बायकोवर खूप प्रेम आहे असं दाखवता की जग जाहीर करून, मग आता का घाबरला? आणि अर्जुनराव म्हणाले, दिला असता ग तुला ताजमहाल सुद्धा दिला असता, पण तुला उचलणार नाही तो.
ती म्हणाली, डोक्यावर नाही मागत मी, राहू द्या राहू द्या, नाटकं करता नुसती, द्यायचा नाही ते बोला की. अर्जुनराव म्हणाले, आत्ता तुझ्या आईला तुला सांगतोय ना तर ऐकून घे की, ज्यानं जिच्यासाठी ताजमहाल बांधला ना ती बघायला पण नव्हती, मेल्यावर गिफ्ट दिला, मग तसंच मी पण करेल म्हणतो. आणि ती म्हणाली, नालायक कुठले, म्हणजे मी मेल्यावर ताजमहाल बांधाल का? अर्जुनराव म्हणाले, तुला आत्ताच पाहिजे का, थांब देतो. आणि ती म्हणाली, त्या शोपीसमधला नको, खरा खराच पाहिजे. आणि अर्जुनराव चहा करायला किचनमध्ये गेले. इतक्यात रॉयल मेंबरचा फोन आला आणि नेमका चैतन्य होता आणि भरपूर शिव्या पडणार होत्या, एवढं सांगून सुद्धा उशीर झाला होता अर्जुनरावांना. आणि फोन घेतला आणि अर्जुनराव म्हणाले, चैतन्य अरे निम्म्या रस्त्यात आहे, 10 मिनिटात पोहोचतोय. आणि तिकडून आशू बोंबलला, आई माझी पॅन्ट दे ना. आणि चैतन्य म्हणाला, कुत्र्या किती खोटं बोलशील. आणि अर्जुनराव म्हणाले, मला नको बोलू, त्या सचिनला बोल, तोच मला सोडून गेला, नाहीतर तो असला की मी वेळेवर असतो की नाही. तसा सचिनही चक्रावला आणि म्हणाला, अर्जुन यार तू ना खूप लिमिट क्रॉस करतोस, तूच मला पाठवलंस की नाही चैतन्याला एंटरटेन करायला. आणि चैतन्य म्हणाला, आता तो काय कॅबरे डान्सर आहे का मला एंटरटेन करायला. आणि अर्जुनराव म्हणाले, ए ठेवतो फोन, बायकोनं हट्ट पकडला आहे, तुमची वहिनी नखरे करते, त्याला मी काय करू, अजून तयार नाही ती आणि ताजमहाल मागत आहे आणि तो दिल्याशिवाय येणार नाही म्हणते. आणि चैतन्य म्हणाला, मग दे की खेळण्यामधला. आणि अर्जुन म्हणाला, ती बारकी पोरगी आहे का खेळण्यातला द्यायला, प्रेमाचा ताजमहाल मागते ती. आणि चैतन्य म्हणाला, म्हणजे तू अजून दिलाच नाहीस का प्रेमाचा ताजमहाल, झकमाऱ्या मग कसलं बायकोवर प्रेम करतोस तू. आणि अर्जुन म्हणाला, आता ठेव फोन, आधी चहा देतो मग ताजमहाल बघू. असं म्हणून फोन ठेवला आणि चहा करायला गेले. तर झालं त्या लायटरची पंचायत, गॅस पेटेना. 1 2 3 4 5 5 5 लायटर होते आणि एकानं पण गॅस पेटेना. आणि मयुरीला तो ओरडून म्हणाला, मयू तुझे लाडके लायटर काहीच कामाचे नाहीत, त्यांच्यापेक्षा तर तू हॉट आहेस, ये इथे आणि पेटव गॅस. मयुरी म्हणाली, मग मी चहा करते ना, तुम्हाला कशाला सांगितला, किचनमध्ये बोलवून जवळ घेऊन बसवायचं. अर्जुनराव म्हणाले, चहा प्यायचा असेल तर गॅस पेटवून दे आणि आडवी आडवी बोलू नकोस, पटकन ये, उशीर होतोय. मग ती आली आणि म्हणाली, आता मी आले, आता पेटवा बरं.
आणि येडपट अर्जुनरावांनी 3 बर्नरची गॅस शेगडी होती ना, त्यातली मधलीचा नॉब ऑन केला होता आणि लायटर लावत होते डाव्या बाजूच्या बर्नरला. आणि तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, येडपट कुठले, इकडं आग लावा, तिकडे लावून काय करता, नॉब ऑनच नाही तर. आणि अर्जुनराव म्हणाले, गडबडीत होतं ग असं, पण मला एक सांग की या लायटरची फौज का ठेवलीस ग तू, एक पण कामाचा नाही. सारा गाव मामाचा पण एक नाही कामाचा, अशी पद्धत आहे बघ. ती म्हणाली, माहीत आहे ना तुम्हाला, मग कशाला विचारता? आणि अर्जुनराव म्हणाले, इतके असून पण कामाचे नाहीत, मग पेटतच नाहीत बघ. मयुरी म्हणाली, असं रागारागात पेटवाल तर कसं होईल, ते पेटणारच नाही. अर्जुनराव म्हणाले, मग तू कशी प्रेमानं पेटवतेस दाखव. ती म्हणाली, थांबा, तसं नसतं पेटवायचं. आणि तिनं आता थोडा खट्याळपणा करत एक लायटर घेतला, तिच्या ओठांना लावला आणि त्या लायटरची पप्पी घेतली आणि गॅसला लावला. तसा गॅस ऑन झाला की. आणि अर्जुनराव खूप हसले आणि म्हणाले, यार लय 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 भारी आहे हे, तुझ्या ओठात जादू आहे का गं? मग ओठानेच पेटव की गॅस, सगळे लायटर दे फेकून. बाकी मला सुद्धा असंच पेटवतेस बरं का तू तुझ्या ओठांनी, चल दाखव बरं, असं म्हणून तिच्या ओठांजवळ ओठ घेऊन गेले. आणि ती म्हणाली, अहो योगायोग असतो हो, चला पटकन चहा बनवा, मी तयार होते. आणि अर्जुनराव म्हणाले, ए बायको, आता तू तयार होशील आणि मी चहा बनवत बसू का? मी पण तयार होतो ना तुझ्यासोबत, मग मज्जा येईल. ती हसली आणि म्हणाली, तशी तयार नाही हो, बारशासाठी. आणि मग तो भोळेपणाचा आव आणत म्हणाला, असं होय. मग आता ती तयार झाली, सुंदर येलो रंगाची आणि लाल काटाची साडी घातली, चहा पिला आणि सोबत त्यानं बिस्किट पण दिलं. आणि ती लाडात येऊन म्हणाली, नको ना अर्जुनराव, बिस्किट नको. आणि अर्जुनराव म्हणाले, खा गं, तुझ्या नशिबानं खात्यापित्या घरी आली आहेस, आणि एकदा डिलिव्हरी झाली ना मयू, मग खूप बंधनं असतात खाण्यापिण्याची, म्हणून मनसोक्त आत्ताच खाऊन घे. आणि मी तर म्हणतो सगळ्यात जास्त आता तू भजीच खा, नाहीतर आफ्टर डिलिव्हरी भजी खाल्ली की पोराचं पोट फुगतं. मागच्या अनुभवावरून मला चांगलंच माहीत आहे. तू भजी खाल्ली, तुझं दूध पिलं आणि आशूचं पोट फुगलं. आणि आता जर भजी खाल्लीस ना तर माझं पोट अजिबात फुगणार नाही, असं तो चावटपणे म्हणाला. आणि ती लाजून हसत म्हणाली, नालायक कुठले, आणि चला की लवकर, मला नवीन चप्पल घ्यायची आहे.
आणि अर्जुनराव म्हणाले, मयू किती नवऱ्याला मारावं, त्याला काही लिमिट, सारखी चपला तोडतेस. आणि ती हसून म्हणाली, तुटली नाही हो, ती खूपच टाईट होते, फोड आले बघा. असं म्हणून तिने तिचे पाय दाखवले तर खरंच अंगठ्याजवळ दोन्हीकडे दोन दोन फोड आले होते. आणि अर्जुनराव म्हणाले, अरे बापरे, तू सारखी काढ घाल करत जा ना गं, मग सोपं जातं घालायला. आणि इतक्यात पुन्हा चैतन्याचा फोन आला आणि अर्जुनराव म्हणाले, या बेन्याला माझ्याशिवाय कळा यायला लागले की काय? मयुरी हसली आणि म्हणाली, तुमचं कसं आहे माहीत आहे का, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. आणि फोन घेऊन अर्जुनराव म्हणाले, चैतन्य अरे आलोय, चप्पलच्या दुकानात आहे, बायकोला चप्पल घेतोय, बायको सारखी मारते रे चप्पल न, म्हणून सारखी तुटते. आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, आशूकडे फोन दे. आणि अर्जुनराव म्हणाले, आलो रे, असं म्हणून फोन ठेवला. आणि आता एकदाच ते निघाले आणि चप्पलच्या दुकानात जाऊन म्हणाले, कसली चप्पल दिली मागच्या वेळी माझ्या बायकोला, पायाला फोड आले, हे बघा, पुन्हा इथून चप्पल घेणार नाही बरं का. आणि आता एक चांगली चप्पल बघून दिली, तिनं लगेच सिलेक्ट केली आणि बाहेर आली. आणि अर्जुनराव म्हणाले, आता ती पाठीमागची चप्पल तिला फिट होते, काय करू, इथे आणून देऊ का, का छोट्या पायाची बायको करू? दुकानदार हसला आणि म्हणाला, आता 100 रुपये कमी द्या या चप्पलमधले, आणि तुमची बायको अजिबात दमवत नाही आम्हाला, लगेच सिलेक्ट करते काही पण, म्हणून पैसे कमी द्या. मग अर्जुनरावांनी पण 100 रुपये कमी दिले. त्यांचं दुकान फिक्स असायचं. आणि मग पुन्हा गजरे घेऊन गाडीत बसल्यावर मयुरी उत्सुकतेने विचारत म्हणाली, अहो आज पण बसणार का तुम्ही? आणि अर्जुनराव म्हणाले, वेडपट आहेस का, आज कशाला, बहुतेक आज तुला मला पाजून बेडमधली मस्ती आणि कुस्ती करायची आहे, बरोबर ना? आणि ती हसून म्हणाली, नाही हो, असंच विचारलं. मग एकदाचे अर्जुनराव पोहोचले आणि चैतन्याच्या 4 शिव्या खाल्ल्या. बारसं झालं आणि चैतन्याच्या पोराला सगळ्यांनी नावं ठेवली. आणि आधी रॉयल बॉयची गँग जेवायला बसली. बायका म्हणाल्या, आम्ही नंतर बसतो. आणि मयुरी अर्जुनरावांना दम देऊन म्हणाली, आता सगळ्यांसोबत गुपचूप खा, मी नंतर खाते, हवं तर तुम्ही बसा माझ्या शेजारी. मग सगळे रॉयल बॉयज जेवायला बसले आणि नुसती मजा मस्ती सुरू होती. जेवणाचे मेनू तर एकदम भन्नाट होते, खूप सारे होते आणि उडदाचा वडा आणि दही पण होतं. आणि सचिनने ते काय आहे हे न समजून उडदाचा वडा तोंडात घातला आणि म्हणाला, यार मऊ मऊ का लागतंय?
आणि अर्जुनराव म्हणाले, भाड्या तुला काय मऊ लागतंय, नक्की तोंडात काय धरलंय? तसे सगळे हसायला लागले. आणि अर्जुनराव म्हणाले, अच्छा तोंडात घातलेलं मऊ मऊ लागतंय का? सचिन म्हणाला, अरे हे कशासोबत खायचं ते तरी सांगा, इथे किती काय काय आहे. आणि राहुल म्हणाला, सचिन समोर दह्याची वाटी आहे ना, त्यात फेक त्याला आणि खा बुडवून. आणि आशू म्हणाला, काका तुम्ही पण तसंच करता का? आणि राहुल म्हणाला, आशू तू गप्प बस, मोठ्यांच्यामध्ये बोलू नकोस. आणि आशू म्हणाला, बोलणार कारण मी पण मोठा आहे. आणि आता राहुल कोमलला मुद्दाम म्हणाला, कोमल या रविवारी तू वडा सांबार करणार आहेस ना? तसं आशूच्या तोंडाला पाणी सुटलं, का मग कोमलच्या हातचा वडा सांबार त्याला आवडायचं. आणि तो म्हणाला, मावशी मला पण द्यायचं बरं का. तसं राहुल म्हणाला, आम्ही नालायक माणसांना देत नाही. आणि आशू गाल फुगवून बसला. मग सचिन म्हणाला, आणि हे कटलेट कशासोबत खायचं? चैतन्य इतके मेनू कशाला ठेवले यार, ते पण एकदम वेगळे, त्यापेक्षा मस्त भात शिरा भाजी ठेवली असती तर झालं असतं की. आणि चैतन्य म्हणाला, सचिन बासुंदी पण आहे अजून. आणि अर्जुनराव विशिष्ट प्रकारे मुंडी हलवत म्हणाले, आसुंदी आसुंदी. तसे पुन्हा सगळे हसले. मग अर्जुनरावांनी अगदी चकाचक ताट केलं, फक्त थोडा पुलाव शिल्लक राहिला आणि राहुलचं जेवण शिल्लक राहिलं. आणि कोमल म्हणाली, अहो राहुल सगळं पुसून खायचं, शिल्लक ठेवू नका. मग मयुरीनं अर्जुनच्या प्लेटमधला एक चमचाभर भात खाल्ला, कारण तिला तो भात बघूनच खूप आवडला होता, पुलाव होता ना. आणि मयुरी म्हणाली, हो ना, मी बघा कशी यांच्या मागे बसले तर प्लेट अगदी चाटून पुसून स्वच्छ आहे. अर्जुनराव म्हणाले, आता काय करायचं, बायको अशी मागं बसल्यावर घाबरून सगळं संपवावं लागतं, नाहीतर मानगुटीत बुक्की घालायची. आणि आता सगळ्याजणी आपल्या आपल्या नवऱ्याच्या मागेच बसल्या. आणि अर्जुनराव म्हणाले, शिल्लक कुणीही ठेवायचं नाही, ते संपलं तर ठीक, नाहीतर नवऱ्याच्या ताटातलं शिल्लक बायकांनी खायचं, समजलं? आणि दोघांच्या संगनमताने ते संपवायचं, बायकांनी नवऱ्यांचं उष्ट खायचं आणि संपवायचं. आणि बायका म्हणाल्या, कसे संपवत नाही तेच बघतो, आम्ही उष्ट खाणारच नाही, असं म्हणून नवऱ्यांना दम देत होत्या. आणि आता झाली का पंचायत. आधीच पोटं फुल भरली होती आणि प्लेटमध्ये काही काही गोष्टी शिल्लक होत्या.
आणि चैतन्य म्हणाला, अर्जुन भाड्यात तुला काय गरज आहे का असा फतवा काढायची? स्वतःचं शिल्लक बायकोला चारलं आणि ताट स्वच्छ केलं आणि आता आम्हाला यातनं तूच बाहेर काढ. आणि अर्जुनराव म्हणाले, तुला कोण हावरटासारखं इतकं घ्यायला सांगतं? अन्न वाया घालवायचं नसतं, हो ना गं बायको? मग इतकं स्वच्छ ताट होतं अर्जुनरावांचं, तरीही मयुरीनं त्याच्या प्लेटमध्ये बारीक बघितलं आणि म्हणाली, अहो ते भाताचे 2 दाणे राहिलेत, ते सुद्धा खा आधी आणि मग बोला. मला तर भात खूप आवडला, मी तर प्रेमातच पडले भाताच्या. आणि अर्जुनराव हळूच म्हणाले, यार दाणा तर एकच असतो ना, मग 2 कसे? तसे आता सगळे रॉयल बॉईज खूप खूप मोठ्यानं हसले आणि रॉयल लेडीज लाजून पळून गेल्या. आणि ज्यांचं खायचं राहिलं होतं, ज्यांच्यावर जाच सुरू होता, त्या रॉयल बॉईजनी सुटकेचा निश्वास सोडला आणि ताटावरून उठून पळून गेले. आणि अर्जुनरावांनीच त्यांची नाकाबंदी सोडवली.